सरकारी औषधांची उकांडातलावाच्या परिसरातविल्हेवाट, तलावावर पाणी पिण्यासाठी येणा-या जनावरांना वाढवलाय धोका. पूर्णविराम. तलावाच्या ठिकाणी दररोज पाणी पिण्यासाठी जनावरे येतात. या मुदतबाह्य औषधी सेवन जनावरांना विषबाधा होऊ शकते. औषध गोळ्या, सलाईनच्या बाटल्या, औषधांच्या बाटल्या आढळून आल्या असून या ठिकाणी औषधे कोणी फेकून दिली हा संशोधनाचा विषय असून संबंधित प्रकरणात चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर गणेश ढवळे यांनी केली आहे. अयोग्य पद्धतीने औषधांची विल्हेवाट लावल्यास औषधे माती, पाणी आणि हवेत प्रवेश करून पर्यावरणाला आणि मानवाच्या आरोग्याला धोका होऊ शकतो आणि पाळीव प्राण्यांना, गुरांना विषबाधा होऊ शकते. त्यामुळे त्यांची शास्त्रोक्त पद्धतीने सुरक्षितपणे विल्हेवाट लावण्याची आवश्यकता असते. मात्र पाटोदा तालुक्यातील उकांडा गावाजवळील तलावावर मोठ्या प्रमाणावर शासकीय औषधे अस्ताव्यस्त पसरलेल्या अवस्थेत तसेच जाळण्याचा गंभीर प्रकार आढळून आला असून संबंधित प्रकरणात सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी.